वो बताओ, कन्वर्ट करने का बताएंगे आपके ऊपर भारी पड़ रहा है।
नहीं नहीं, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पेट्रोल डीलर असोसिएशन आज आंदोलनाच्या भूमिकेसाठी आम्ही पत्रकार बांधवांना आमंत्रित केलेला आहे.
नहीं नहीं.
आंदोलनाचा विषय असा आहे की दोन हजार सतरा पासून आमच्या पेट्रोल डीलर पंपवाल्यांचं कोणतंही कमिशन वाढलेलं नाही, परंतु आम्ही पेट्रोल डीलर म्हणजे इंधन जे खरेदी करत होतो त्याची किंमत ही चार पटीने वाढली. म्हणजे आम्हा आमची गुंतवणूक दोन हजार सतरापेक्षा चार पटीने वाढली, परंतु आमच्या नफ्यात कोणतीही वाढ नाही. आणि त्यात आलेलं ई ट्वेंटी म्हणजे इथेनॉल, इथेनॉलमुळं गिरायकांचा आणि पंपवाल्यांचा कुठं काहीतरी गैरसमज होतोय. आता ही कंपनीने राबवलेली पॉलिसी असल्यामुळं इथेनॉलचा पाण्याशी संपर्क आला की काही किरकोळ वाद तयार होतात, पण यात डीलरचा पंप म्हणजे पेट्रोल पंप व्यावसायिकाचा कुठेही कुठलाही संबंध येत नाही. परंतु यात वादातून वाद टोकापर्यंत जातात, पोलीस स्टेशनपर्यंत जातात, अशा अनेक अडचणींना, छोट्या छोट्या अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागतं. आमचे टॉयलेट असतील, बाथरूम असतील, की जो गिराईक आम्हाला गिराईकाच्या सुविधासाठी टॉयलेट यूज करायला परवानगी दिली असताना बाहेरचे लोक येतात, टॉयलेट करतात, साफ घाण करतात. कधी स्वच्छता आम्ही प्रयत्न करतो, त्याची कॉस्ट कटिंग आम्हाला पुरत नाही. लाईट बिल असतील, कंपनीने डिस्प्ले म्हणून खूप सारे लाईटची फॅसिलिटी दिली, ती आम्ही स्वीकारतो, आम्हाला मान्य आहे. पण आज लाईट बिलचे रेट एवढे वाढले की एवढं प्रचंड लाईट बिल येतं. परत गव्हर्नमेंटचे शासनाचे जे नियम आहे मिनिमम वेजेस, त्यापेक्षा जास्त आम्हाला पगार नोकरांना द्यावा लागतो. म्हणजे जे डिलिव्हरी बॉय असतात, जे गिरायकांना पेट्रोल डिझेल भरतात, त्यांनाही पगाराची प्रचंड अशी वाढ झाली. या सगळ्यात आमचा पेट्रोल डीलर व्यावसायिक खूप आर्थिक अडचणीत सापडला, म्हणजे त्याची माल खरेदी करण्याची सुद्धा क्षमता नसते.
तुमच्या मागण्या आहे, पण तुम्ही करणार काय नेमकं?
आमच्या त्यासाठी आम्ही हे आंदोलन घेतोय आणि आंदोलनाची सुरुवात अतिशय शांततेने आणि नम्र अशी आमची आहे की आम्ही काळ्या
सर, एक एक कन्फ्युजन आहे जनतेमध्ये, तुमचं पर्सेंटेज वाढवायची मागणी सरकारकडे आहे की कंपनीकडे?
पहिल्यांदा आमची कंपनीकडे, आम्ही शेवटी कंपनीचा माल विकतो, कंपनी आमची मेन डीलर आहे, आम्ही सब डीलर आहे. थोडक्यात मी तुम्हाला समजण्याच्या भाषेत सांगतो,
आता कमिशन पेट्रोल डिझेल काय आहे आणि तुम्हाला किती हवं आहे?
ज्याप्रमाणे आम्हाला दोन हजार सतरा त्या अगोदर आमचा खरेदी दर होता त्याच प्रमाणात वाढलेल्या दरानुसार आम्हाला कमिशन द्यावं. आज जो दर वाढला, जेव्हा एका तुम्हाला माहिती आहे जुने दर किती होते, तेव्हा आम्हाला आम्हाला मार्जिन ही पर्सेंटेजवर भेटत नाही, आम्हाला मार्जिन ही लिटरवर भेटते. त्याच्यामुळे टक्क्यात आम्हाला सांगता येत नाही. आम्हाला जसं जसं तुम्ही खरेदी दर वाढवता तसं तसं आमचा विक्री दर वाढला पाहिजे, तेवढेच आम्ही माफक अपेक्षा करतो.
तर आता पर लिटर पेट्रोल डिझेल तुम्हाला काय भेटतं आणि तुम्हाला पर लिटर किंवा पर्सेंटेज काय पाहिजे?
आम्हाला तीन रुपये लिटर लिटर मागं पेट्रोलमध्ये भेटतं आणि दोन रुपये एक रुपये ऐंशी पैसे किंवा दोन रुपये आम्हाला डिझेलमध्ये भेटतं. परंतु खरेदी किंमत खूप वाढली आमची. आम्ही पहिलं एक उदाहरण म्हणून सांगतो, दहा लाख रुपयाला आम्ही टँकर घेत होतो तेव्हा हेच भेटत होतं आणि आज आम्ही अठरा ते वीस लाखाला टँकर घेतो तेव्हा हेच भेटतो. म्हणजे आमची गुंतवणूक डबल झाली.
आता किती मागणी आहे?
पाहिजे किती आहे मग? आता त्याप्रमाणे डबल झालंच पाहिजे आम्हाला.
नाही, आकडा सांगा ना सर, तुमचा आकडा किती आहे
आम्हाला आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला पाच रुपयापर्यंत पेट्रोलमध्ये भेटलं पाहिजे पर लिटर आणि डिझेलमध्ये चार रुपयापर्यंत भेटलं पाहिजे.
पर लिटर?
तरी आम्ही कंपनीला सहकार्य करू आणि समजून घेऊ.
अन्यथा अन्यथा सर, आंदोलन दिशा कसं?
आता ही आंदोलनाची सुरुवात आहे. काळ्या फिती लावून आम्ही एक महिना आणि संपूर्ण बाहेरचे लाईट बंद करून एक पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट आंदोलन करतोय. याला जर आम्हाला कंपनीने सरकारने काही रिस्पॉन्स दिला नाही, प्रतिसाद दिला नाही, तर कुठल्या नो परचेस असेल, वेळोवेळी जसं करता येईल जशी आमची संघटना किंवा आमची राज्याची संघटना, आमची भारताची संघटना आम्हाला आदेश करेल त्याप्रमाणे आम्ही पुढील आंदोलनाची दिशा आहे.
तुमच्या या पावलामुळे सामान्य नागरिकाला त्रास होईल?
सामान्य नागरिकाला त्रास होऊ नये म्हणूनच ही सुरुवात आहे. सामान्य नागरिकच आम्ही समोर केंद्रबिंदू म्हणून ठेवला आहे.
झाले रे देवा.
सामान्य नागरिकाला समोर ठेवूनच आज आम्ही हळूहळू जातो की आमच्या भावना पोचल्या पाहिजे आणि तुमच्या थ्रू त्या भावना पोचतील, तुमच्या माध्यम तुमच्या मार्फत आमच्या भावना पोचतील अशा आम्ही आशा बाळगतो.
हमारा पत्रकार परिषद लेने का मकसद एक ही है कि हमारा जो कमीशन है दो हज़ार सत्रह से दो हज़ार सत्रह से हमारा कमीशन हम लोग का बढ़ा नहीं, जबकि गवर्नमेंट ने एक अपूर्व चंद्र कमेटी की एक रिपोर्ट है जो गवर्नमेंट ने अपूर्व चंद्र को बिठाए थे और उसकी रिपोर्ट के अंदर है कि एवरी जो रेट बढ़ते हैं या कम होते हैं जो भी है, उनने कहा था कि इनको कम से कम पाँच परसेंट कमीशन मिलना चाहिए। तो हमारे को ना पाँच परसेंट मिल रहा है, फिर गवर्नमेंट ने बोली कि हम क्वार्टरली बढ़ाएंगे, जैसा every three months four months को आपका कमीशन बढ़ेगा या तो घटेगा, तो वो भी दो हज़ार सत्रह से वो कुछ बढ़ा नहीं है। दूसरी बात, अभी जैसा गवर्नमेंट जो ग्रीन फ्यूल के तरफ जा रही है, जैसा अभी हमने आपको कहा कि इथेनॉल जो डाल रहे बीस परसेंट, तो आज बीस परसेंट इथेनॉल ज़्यादा से ज़्यादा उनको परचेज करते होंगे साठ सत्तर रुपये के, इसमें जो चालीस टक चालीस रुपये का मार्जिन है, तो हम चाहते हैं कि वो कम से कम हमारे को पास ऑन करे या तो आम जनता को पास ऑन करे कि उतना रेट कम करो आप। तो हमारा मांगना यही है कि दो हज़ार सत्रह से हमारे को कोई कमीशन गवर्नमेंट ने बढ़ाई नहीं है और हमारे खर्चे बढ़ रहे हैं और जो नए पंप डाल रहे गवर्नमेंट, जिसमें उन्होंने वादा करे थे कि भाई लाख लीटर आपका बिकेगा, तो वो वो बेचारा बेच रहा सत्तर हज़ार लीटर, तो उसको भी कंपनसेशन देना चाहिए, क्योंकि ये मिनिमम एक ये रहता है, गारंटी रहती है कि उसका कम से कम पंप चले। अगर ये यही अगर रेट चलते रहा तो इसमें काफ़ी पंप बंद होंगे। आपको आप लोग को मालूम भी हुआ होगा कि कई पंप बंद पड़े हुए। उसका कारण यही है कि जो एक वायबिलिटी जो हमारा आर ओ आई नहीं निकल रहा है, तो जब आर ओ आई नहीं निकल रहा है तो पंप बंद होगा। और अगर ऐसी पंप बंद होते जाएंगे तो एक पंप पे कम से कम एक छोटा पंप भी रहा तो वहाँ पर दस से पंद्रह लोगों का स्टाफ रहता है जो चौबीस घंटे पंप चलता है, तो वो लोग की बेचारों की बेरोजगारी हो जाएगी। हम तो जाएगी जाएगी, हम उनको भी लेके लेके वो करेंगे। तो हम लोग का यही बोलना है कि हम पहले संभाजी नगर से शुरू कर रहे हैं, हम ये हम ब्लैक रिबन्स बांधेंगे हमारे हाथों पे लाइट हम साढ़े सात बजे तक की हम बंद रखेंगे. ये हम एक महीने तक की हम कोशिश करेंगे. आज चार बजे हमारी महाराष्ट्र लेवल पे भी हमारी मीटिंग है, जो जूम मीटिंग है, उसमें भी हम लोग ने कहा है कि भाई अभी बहुत हो गया है, अपन कोई ना कोई तो शुरुआत करना. तो ये ऑल इंडिया का मसला है, पर हमने महाराष्ट्र में संभाजी नगर पहला एक डिस्ट्रिक्ट है कि जो ये पहल करा है. अगर पंद्रह अगस्त के बाद अगर कुछ नहीं होता है तो हम इसको ज़्यादा बढ़ाएंगे. नो.